श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षात तुम्ही काहीही करू नका, पण हे दोन उपाय करा, रागावलेले पूर्वज आनंदी होतील. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात पितृपक्षाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि त्याला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. अशा परिस्थितीत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते आश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष चालतो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष रविवार सात सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपेल. हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित मानला जातो. ज्यांना समजले नाही त्यांना सांगूया की पितृपक्षात लोक त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध तर्पण करतात आणि ब्राह्मणांना मेजवानी देतात, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळेल आणि मोक्ष मिळेल. असे मानले जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि ते पाहतात की त्यांचे कुटुंबातील सदस्य त्यांचे श्राद्ध कर्म करत आहेत की नाही, ते त्यांची पूजा करतात की नाही. दुसरीकडे जे श्राद्ध कर्म पिंडदान तर्पण करतात त्यांना पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या कृपेने साधक दिवसरात्र चौपट प्रगती करतो. जे साधक पितृपक्षाच्या वेळी किंवा इतर दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करत नाहीत, श्राद्ध कर्म करत नाहीत, पिंडदान तर्पण करत नाहीत, त्यांना भयानक पितृदोषाचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांच्या घरात कोणतेही आशीर्वाद येत नाहीत. प्रत्येक कामात नेहमीच अडथळा येतो, पूर्ण झालेली कामेही बिघडतात आणि आयुष्यात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते. यासोबतच घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि दारिद्र्य पसरते, ज्यामुळे अशा घरात देवी लक्ष्मी देखील वास करत नाही, ज्यामुळे भक्ताची आर्थिक स्थिती आणि नशीब दोन्ही कमकुवत राहतात. याशिवाय नात्यांमध्ये कटुता निर्माण होते, घरात भांडणांचे वातावरण असते, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अशा परिस्थितीत पितृपक्षात भक्त आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी आणि घरात शांती राखण्यासाठी श्राद्ध कर्म, पिंडदान तर्पण करतात. परंतु शास्त्रांमध्ये असे काही विशेष चमत्कारिक आणि प्रभावी उपाय वर्णन केले आहेत. जर तुम्ही पितृपक्षात हे उपाय केले तर तुमचे रागावलेले पूर्वज प्रसन्न होतील आणि जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर तेही दूर होईल आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळेल. तुमचे पूर्वज तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल.
अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. याशिवाय तुमची आर्थिक स्थिती आणि नशीब मजबूत राहील आणि घरात सकारात्मक ऊर्जा देखील वास करेल, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि वैवाहिक जीवनातही आनंद राहील. कारण बंधू आणि भगिनींनो, हे उपाय प्राचीन काळापासून खूप प्रभावी आणि चमत्कारिक मानले जातात आणि हे उपाय केल्याने पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद देत राहतात, ज्यामुळे दिवसरात्र चौपट प्रगती होते, बोट पार होते, नशीब सूर्यासारखे चमकते. अशा परिस्थितीत प्रिय भक्तांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, पितृपक्षात श्राद्ध कर्म कसे आणि केव्हा करावे, पितृपक्षात तर्पण कसे करावे. तसेच आम्ही तुम्हाला अशा चमत्कारिक आणि प्रभावी उपायांबद्दल सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करू शकता आणि त्यांना स्वातंत्र्य देऊ शकता, ज्यामुळे तुमच्या घरात पितृदोषापासून आनंद, शांती आणि आराम मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल जी प्रत्येकाला माहीत असावी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचा गोंधळ दूर होईल. तरीही जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा तुमचा कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण त्यापूर्वी जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पूर्वजांचा आशीर्वाद सदैव राहो म्हणून कृपया हा व्हिडिओ तुमच्या श्रद्धेने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दादा पित्रे महाराज असे लिहून तुमच्या पूर्वजांबद्दलचा आदर व्यक्त करा. तसेच कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल. तर प्रिय भक्तांनो, पौर्णिमा श्राद्ध रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. प्रतिदा श्राद्ध सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. दुसरे श्राद्ध मंगळवार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. तिसरा श्राद्ध बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल आणि चतुर्थी श्राद्ध देखील बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. याशिवाय गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी श्राद्ध आणि गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाबारणी देखील केली जाईल. तसेच सहावा श्राद्ध शुक्रवार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. सप्तमी श्राद्ध शनिवार तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल.
अष्टमी श्राद्ध रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. नवमी श्राद्ध सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, दशमी श्राद्ध मंगळवार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि एकादशी श्राद्ध बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलं जाईल. याशिवाय द्वादशी श्राद्ध होईल गुरुवार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल आणि त्रयोदशी श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. तेच माघ श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल आणि चतुर्दशी श्राद्ध शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. तसे शेवटचं श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी असेल आणि या दिवशी पितृपक्ष संपेल. आता आपण तुम्हाला श्राद्ध कधी करावे हे सांगूया, कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात राहतो आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, धार्मिक श्रद्धेनुसार दुपारी बारा नंतर श्राद्ध किंवा तर्पण केल्याने त्यांचे परिणाम मिळतात. याशिवाय दिवसातील कुतुब आणि रोहिणी मुहूर्त हे श्राद्ध कर्मासाठी सर्वात शुभ मानले जातात आणि यावेळी केलेले श्राद्ध शुभ फळ देते. तसेच श्राद्ध करण्यासाठी घरी योग्य ब्राह्मण बोलावून मंत्रांचा जप करा आणि पूजा केल्यानंतर पाण्याने तर्पण करा. यानंतर गायी, कुत्रे आणि कावळ्यांसाठी अन्न काढा आणि या प्राण्यांना अन्न देताना आपल्या पूर्वजांचे स्मरण करा, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तर आता तुमचा आणखीन एक गोंधळ दूर करूया की पितृपक्षाचे तर्पण कसे करावे आणि जर तुम्हाला तर्पण माहीत नसेल तर तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करू शकणार नाही आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तर्पण आम्ही तुम्हाला सांगतो. तर्पण करण्यासाठी बंधूंनो, भगिनींनो, पितरांना पाणी अर्पण करण्याच्या प्रक्रियेला तर्पण म्हणतात आणि तुमच्यापैकी अनेक भक्तांना हे माहीत असेलच. अशा परिस्थितीत तर्पण करण्यासाठी पितळ किंवा स्टीलची प्लेट घ्या, त्यात शुद्ध पाणी घाला आणि नंतर थोडे काळे तीळ आणि दूध घाला. त्यानंतर ही प्लेट तुमच्या समोर ठेवा आणि जवळच दुसरे रिकामे भांडे ठेवा. नंतर तुमच्या दोन्ही हातांच्या अंगठ्या आणि तर्जनीमध्ये दुर्वा म्हणजेच कुश घेऊन अंजली बनवा, म्हणजेच दोन्ही हात जोडा आणि ते पाण्याने भरा. त्यानंतर अंजलीमध्ये भरलेले पाणी रिकाम्या दुसऱ्या भांड्यात ओता. पण पाणी ओतताना लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या प्रत्येक पूर्वजांना किमान तीन वेळा हाताने पाणी अर्पण करावे. तर प्रिय भक्तांनो, आता तुमच्या आणखीन एका प्रश्नाचे उत्तर देऊया.
तर तुमचा प्रश्न आहे की पितृपक्षात घरी श्राद्ध कसे करावे? तर बंधू आणि भगिनींनो, यासाठी श्राद्धाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. यानंतर घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आरामात बसा. तुमचा डावा पाय वाकवा आणि तुमचा डावा गुडघा जमिनीवर ठेवा. नंतर एक रुंद तांब्याचे भांडे घ्या, ज्यामध्ये काळे तीळ, कच्चे गाईचे दूध आणि गंगाजल घाला. यानंतर दोन्ही हातात पाणी भरा आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याच भांड्यात टाका आणि या दरम्यान तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. याशिवाय पितरांसाठी जेवण बनवा आणि श्राद्धासाठी तुमच्या घरी ब्राह्मणांना आमंत्रित करा आणि त्यांना खऱ्या मनाने जेवू घाला आणि ब्राह्मणांचे पाय धुवा. पण हे काम खऱ्या मनाने भक्तीने करा, तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तसेच श्राद्ध पक्षात पितरांसाठी अग्नीत गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करा आणि ब्राह्मणांना खाऊ घालण्यापूर्वी पंचबली म्हणजेच गाय, कुत्रा, कावळा, देवता आणि मुंगी यांच्यासाठी अन्न बाहेर काढा. याची विशेष काळजी घ्या, कारण ही एक महत्त्वाची परंपरा आहे. त्याच अन्नानंतर ब्राह्मणांना दान करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या आणि त्यांना खऱ्या मनाने आणि भक्तीने घरातून पाठवा. जे म्हणतात की पितृपक्षात श्राद्ध करणे का आवश्यक आहे, तर अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की पितृपक्षात श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि तुमचे क्रोधित पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे तुम्हाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि तुम्हाला जीवनात कामात यश मिळते. त्याचवेळी पूर्वजांची पूजा करून त्यांचे श्राद्ध करण्याचे अनेक फायदे आहेत. याशिवाय असे दिसून आले आहे की अनेक ठिकाणी फक्त महिलाच तर्पण करतात, जे खूप चुकीचे आहे, कारण पूर्वजांचे तर्पण घरातील ज्येष्ठ पुरुष सदस्याने करावे आणि ही गोष्ट शास्त्रात लिहिलेली आहे. परंतु जर घरात ज्येष्ठ पुरुष सदस्य नसेल तर मुलगा, नातू इत्यादी देखील पूर्वजांचे श्राद्धकर्म करू शकतात, परंतु महिलांनी तर्पण करू नये. मला आशा आहे की तुम्हाला सर्वांना पितृपक्षाची तिथी माहीत झाल्या असतील. श्राद्ध कसे करावे, तर्पण कसे करावे आणि कोणाला श्राद्ध करावे. आता आम्ही तुम्हाला त्या चम विशेष चमत्कारिक प्रभावी उपायांबद्दल सांगू, जे पितृपक्षात केल्याने पितृदोष दूर होतो आणि पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम दिसतात. पण बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, वडीलधाऱ्यांसोबत नक्की शेअर करा.
पितृदोषापासून एक नंबरची मुक्तता. प्रिय भक्तांनो, पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल, जर तुमचे पूर्वज रागावले असतील तर तुम्ही पितृपक्षात योग्य विधी करून भक्तिभावाने पूर्वजांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळेल. असेही म्हटले जाते की जिथे पूर्वज नेहमीच आनंदी असतात ते कुटुंब दिवसरात्र चौपट प्रगती करते, आर्थिक स्थिती मजबूत राहते आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. यासोबतच नातेसंबंधांमध्ये वैवाहिक जीवनात आनंद असतो. क्रमांक दोन, तर्पण. प्रिय भक्तांनो, पाण्याने तर्पण केल्याने पूर्वज खूप आनंदी होतात. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या श्राद्ध तिथीला सकाळी लवकर उठून जवळच्या नदी किंवा तलावावर जा आणि आपल्या तळ हातावर पाणी घ्या आणि अंगठ्याच्या मदतीने ते नदीत सोडत राहा. हे वारंवार करा आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. या उपायाने पूर्वज खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला ग्रहदोष आणि वास्तुदोषांपासून आराम मिळतो आणि हा उपाय खूप प्रभावी आहे. क्रमांक तीन, तूप गूळ. हो भक्तांनो, जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर मृत नातेवाईकांच्या श्राद्ध तिथीला घरी त्यांच्यासाठी धूप जाळा. अशा परिस्थितीत शेणाची पेंडी घ्या आणि ती पेटवल्यानंतर त्यावर तूप आणि गूळ घाला. त्यावर पाच तोंडी घरगुती अन्न घाला. तसेच हे करताना अपपितृभ्य नमः हा मंत्र जप करा. परंतु हे लक्षात ठेवावे की तुम्ही जे तूप आणि गूळ घेत आहात ते पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे, अन्यथा तुम्हाला फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीत याची विशेष काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.